राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. Jamkhed शहरातून धनेगाव धाकटी पंढरी इथं आषाढी एकादशीनिमित्त निघणाऱ्या पायी दिंडीनं आज श्रीकृष्ण मंदिर मोरे वस्ती इथून भक्तिभावानं प्रस्थान केलं. ही दिंडी गेल्या 19 वर्षापासून हरिभक्त परायण प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या माध्यमातून अविरत सुरू आहे. यंदाही शेकडो वारकऱ्यांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात दिंडीनं धाकटी पंढरी धनेगावकडे प्रस्थान केलं. सकाळी महाआरतीनंतर टाळ मृदुंगांच्या गजरात आणि भगव्या पताकांनी सजलेल्या मार्गावर वारकऱ्यांनी विठुनामाच्या जयघोषात पदयात्रा सुरू केली. यावेळी आयोजक हरिभक्त परायण प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, हरिभक्त परायण दादा महाराज ठाकरे, हरिभक्त पारायण बाळासाहेब गाडे महाराज, आबासाहेब वीर, सेवानिवृत्त कॅप्टन लक्ष्मण भोरे, नगरसेवक दिगंबर चव्हाण, मोहन पवार, ज्येष्ठ नेते सुरेश भोसले, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, संजय काशीद, प्रवीण चोरडिया, पवन राळेभात, अमित जाधव, रंगनाथ राळेभात, महावीर बाफना, पिंटू बोरा, गुलाब जांभळे, अशोक बाफना, दादा रिटे, मोरे सर, संदीप राळेभात, ॲडव्होकेट अमृत राळेभात आदी मान्यवरांसह महिला व पुरुष वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. दिंडीचं शहरात ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. सदर दिंडीचे जगदाळे वस्ती, बटेवाडी इथं अल्पोपहार, तर राजुरी इथे भोजन आणि पिंपळगाव इथं पहिला मुक्काम, तसेच दुसऱ्या दिवशी दिंडी दौंडचीवाडी, सोनेगाव मार्गे धनेगाव इथं पोहोचणार आहे. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
पंढरीच्या पांडुरंगाचे अनेक अवतार आणि रूपे या पृथ्वीवरती झालेले आहेत. त्यातच एक रूप म्हणजे धाकटी पंढरी धनेगाव या ठिकाणी त्यांनी दिलेलं दर्शन. धाकटी पंढरी धनेगाव या ठिकाणी माईसाहेब पाटलींच्या पुण्यकर्माने त्यांच्या भक्तीला पावन होऊन पंढरीनाथाने त्या ठिकाणी दर्शन दिले होते आणि म्हणून त्या गावाला धाकटी पंढरी म्हणायला लागले. खरं तर या धाकट्या पंढरीला गेल्या 40 वर्षापासून श्रीचंद दांडेगाव या ठिकाणाहून दिंडी येत होती. गेल्या 19 वर्षापासून आपणही जामखेडच्या कृष्ण मंदिरावरून धाकट्या पंढरीला आपण दिंडी घेऊन जातो. पांडुरंगाच्या वाटेने जात असताना प्रत्येक माणूस हा पांडुरंगाकडे आकर्षित होतोय. आज आपण पाहिला तर Maharashtra तून जवळजवळ 20 लाख लोक पंढरपूरला पांडुरंगाकडे गेलेले आहेत. त्याच पद्धतीने ज्या लोकांना पंढरपुराला जाण्यासाठी वेळ देता येत नाही, 10-10, 15-15 दिवस, एक महिना वारी चालते पंढरपूर, त्या वारीत वेळ देता येत नाही, अशा माणसांसाठी आपण जामखेड ते धाकटी पंढरी धनेगाव या ठिकाणी 2 दिवसाची वारी काढलेली आहे. हे 19वे वर्ष आहे. आजच्या या दिंडीमध्ये सर्व जाती धर्मातील लोक सहभागी होतात, सर्व पंथातील लोक सहभागी होतात आणि शेवटी सर्वजण एक ईश्वरवाद मानतात आणि त्यामुळे एक ईश्वर हा सामान्याचा पांडुरंग असेल, इतर धर्मियांचा कुणाचा अल्ला असेल, कुणाचा येशू असेल, परंतु ईश्वर एक आहे आणि त्या एक ईश्वराकडे जाण्याची ओढ प्रत्येक माणसाला लागलेली असते. आणि म्हणून त्या धाकट्या पंढरीला जी माणसं मोठ्या पंढरपूरला जाणार नाहीत अशा माणसांसाठी ही धाकट्या पंढरीची वारी आहे. वाटाने जाताना प्रत्येक गावामध्ये त्या वारीचं स्वागत केलं जातं, त्या दिंडीचं स्वागत केलं जातं आणि मोठ्या कौतुकाने या ठिकाणी ती वारी भरली जाते. गेल्या 2 वर्षापासून लाखाच्या वर माणसं धाकट्या पंढरीला येत आहेत आणि एक मोठी वारी आणि मोठं तीर्थक्षेत्र तेही नावारूपाला येत असताना दिसत आहे. सभापती माननीय रामजी शिंदे साहेब यांनी उद्या महापूजेला येण्याचं वचन दिलेलं आहे. ते त्या ठिकाणी उद्या महापूजेला येणार आहेत. त्यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यांचे सचिव आणि बरीचशी मोठी मंडळी त्या ठिकाणी महापूजेसाठी येणार आहे आणि पहाटे 5 ते 6 या वेळेत महापूजा त्या ठिकाणी होते. आणि उद्या दिंडी पोचल्यानंतर दुपारी 12 ते 1 या ठिकाणी ग्राम प्रदक्षिणा होती, नंतर रिंगण होतं आणि दिंडीची समाप्ती होते.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.